ladkibahinyojna ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे तीन हजार याच आठवड्यात मिळणार? अहो होय, शंभर टक्के मिळणार, कारण याची घोषणा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्वतः केली आहे. मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका आता तोंडावर आलेल्या आहेत, त्यामुळे आचारसंहिता आता याच महिन्यामध्ये लागण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे आचारसंहितेपूर्वी मिळणे गरजेचे आहे. त्यामुळे कालच बीड येथे झालेल्या लाडकी बहीण योजनेच्या मेळाव्यामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी ऑक्टोबर आणि नोव्हेंबरच्या हप्त्याविषयीची घोषणा केली. अजितदादा काय म्हणाले हे आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहे. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या जर चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आपण या चॅनलवरती योजनाविषयी व्हिडिओ बनवत असतो जे तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येतील. चला तर मग बघूया अजितदादा काय म्हणाले.
मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातले, उपमुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलंय. थोडी कळ काढा. आता आम्ही जसं लाडकी बहिणीला पहिले तीन हजार दिले, आता सप्टेंबरचे पैसे आले. आज मी तुम्हाला सांगतो, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे दहा ऑक्टोबरच्या आत भाऊबीजेची ओवाळणी माझ्या बहिणींच्या खात्यामध्ये जाणार आहे. हा शब्द मी तुम्हाला देतो. बहिणींनो, काळजी करू नका. हा भाऊ तुमचा तुमच्या पाठीशी आहे. धनंजय मुंडे तुमच्या पाठीशी आहे. आमचं मंत्रिमंडळ तुमच्या पाठीशी आहे.